स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या 361व्या पुण्यतिथीनिमित्त समाधीस्थळ होदेगिरी, कर्नाटक राज्य येथे शेकडो शिवभक्तांकडून शहाजीराजेंना अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ येथील शिवभक्तांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना सर्वप्रथम अभिवादन करण्यात आल्यानंतर कर्नाटक राज्याच्या लोकसंस्कृतीतील भरतनाट्याने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर पराक्रम, युद्धप्रसंगाची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन, स्वतंत्र राज्यकारभार या गुणांचं शिवरायांमध्ये बीजारोपण करणारे, अनंत संकटांवर मात करत छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारे स्वराज्य संकल्पक महाबली महापराक्रमी शहाजीराजे भोसले यांच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण शिवभक्तांकडून यावेळी करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असली तरी हा विचार त्यांच्यामध्ये बीजारोपण करणारे शहाजीराजे भोसले होते. स्वधर्माच्या रक्षणासाठी स्वराज्याची स्थापना करण्याचे मनी असतानाही विपरीत परिस्थितीमुळे हे उदात्त कार्य ते करू शकले नाही. मात्र विपरीत परिस्थितीमुळे घाबरून जाणे हा शहाजीराजे यांचा स्वभाव नव्हता. अनेक शाहींचे ते वतनदार असतानाही स्वधर्माच्या रक्षणासाठी त्यांनी राज्य स्थापन करण्याचे प्रयत्न केले. यात त्यांना अल्पशा यशही आले. मात्र छत्रपती शिवरायांच्या मनात हिंदवी स्वराज्याचे बीजारोपण करून त्यांनी संपूर्ण भारतवर्षाला स्वातंत्र्याची पहाट दाखवली, असे मनोगत यावेळी मान्यवरांनी अभिवादन करताना व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर कर्नाटक शिमोगा येथील आमदार शिवगंगाजी, कर्नाटक विधान परिषदेचे आमदार MG मुळे, उदगीर जिल्हा परिषद सदस्य रमेश अण्णा, शहाजीराजे समाधी ट्रस्ट कर्नाटक सचिव YN Rameshrao, Shahajiraje समाधी ट्रस्टचे अध्यक्ष मल्लेजी शिंदे, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र पवार, वास्तुविशारद महेश साळुंके, शिल्पकार नरेंद्र सिंग सोळुंके, मच्छिंद्र देवकर पाटील आणि राजेंद्र लकडे यांच्यासह अनेक मान्यवर आणि शिवभक्तांची उपस्थिती होती.